कर्मवीर भाऊसाहेब हिरे शिक्षण संस्थेच्या TR विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज दाभाडी येथे 26 जानेवारी 2026 रोजी 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालय, देवरे गल्ली, शिवाजी चौक, हेडगेवार चौक, जिरे गल्ली, बाजारपेठ, इंदिरानगर, न्यू प्लॉट, छत्रपती शिवाजी पुतळा, बस स्टँड मार्गाने प्रभात फेरी काढण्यात आली. देशभक्तीपर घोषवाक्यांनी परिसर दणाणून सोडला होता. हुतात्मा दगा निकम, हुतात्मा गणेश पवार, छत्रपती शिवाजी महाराज यांना एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी मानवंदना देण्यात आली. प्रभात फेरीत क्रीडा शिक्षक श्री तुषार भामरे व श्री विशाल पगार यांनी तयार केलेले लेझिम पथक हे प्रमुख आकर्षण होते. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, ज्योतिराव फुले, झाशीची राणी सावित्रीबाई फुले इत्यादींच्या वेशभूषा केलेल्या होत्या. या प्रसंगी आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क. भा. हिरे शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी श्री उमेश निकम हे होते. विद्यालयाच्या प्राचार्यांनी प्रमुख पाहुणे व इतर मान्यवरांचे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. सेक्रेटरी श्री उमेश निकम यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. एनसीसी प्रमुख श्री स्मित वाघ यांच्या मार्गदर्शनाने एनसीसी पथकाचे संचलन झाले. विद्यालयातील विद्यार्थिनींनी ध्वजगीत, राष्ट्रगीत, राज्यगीत गायले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला, भाषण, निबंध, विज्ञान प्रदर्शन, वक्तृत्व, खेळ इत्यादी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर स्पर्धेमध्ये साक्षी नंदन, योगेश्वरी शेलार, तमन्ना पिंजारी, यश निकम, विभा माडीवाले, मानसी नवरे, काव्या निकम, तृप्ती निकम, प्रांजल बोरसे इत्यादी स्पर्धक विजयी झाले. विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या हातून प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. एनसीसी पथकाचे sergeant Jagdish Nikam, troop commander Mayur Navare, Raj Patil हे होते. विद्यार्थी व शिक्षकांमार्फत असाक्षरमुक्त गावाची शपथ घेण्यात आली. प्राचार्यांनी आपल्या मनोगतातून स्वातंत्र्य म्हणजेच फक्त परकीय सत्तेतून मुक्त होणे नव्हे, तर स्वतःच्या जबाबदाऱ्या ओळखणे देखील आहे. आपण चांगले नागरिक बनलो, प्रामाणिक राहिलो, देशाचे कायदे पाळले, स्वच्छता राखली आणि एकमेकांशी प्रेमाने वागलो तरच आपल्या स्वातंत्र्याचा खरा अर्थ पूर्ण होईल. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. येथे अनेक भाषा, धर्म, संस्कृती असूनही आपण सगळे एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेने एकत्र राहतो. हीच आपली खरी ताकद आहे, असा मोलाचा संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री नवनाथ चित्ते व श्री मनीष निकम यांनी केले, तर आभार श्री चेतन निकम यांनी व्यक्त केले.
कार्यक्रमाच्या या प्रसंगी प्राचार्य श्री SR. Nikam, उपप्राचार्य श्री V. K. Chavan, पर्यवेक्षक श्री चेतन निकम, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, माननीय शिक्षक, पालक, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मळगाव, तालुका मालेगाव येथे.